नमस्कार, मी मिलिंद वेदपाठक. मुंबईतील जी एक नामांकित जी सामाजिक संस्था आहे त्याचा म्हणजे आम्ही गिरगावकर संस्था त्याचा सचिव. वेगवेगळ्या विषयांवर आणि वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात आपली टीम पूर्ण कार्य करते. आता एक साधारण आपलं आम्ही राहायला गिरगावात. <clears throat> Girgaon ही आमची कर्मभूमी, धर्मभूमी सगळं म्हटलं तरी चालेल. गिरगावात एक विल्सन जिमखाना म्हणून एक मोठं ग्राउंड आहे. म्हणजे चौपाटीला म्हणजे प्रत्येक मुंबईकरांनी पाहिलेलं आहे की तिकडे पाच ग्राउंड आहेत. पहिले पोलीस जिमखाना आहे, हिंदू जिमखाना, पोलीस जिमखाना आहे, नंतर विल्सन जिमखाना आहे, हिंदू जिमखाना आहे, कॅथलिक जिमखाना आणि नंतर एक प- पारसी जिमखाना. तर एक अचानक उठून तिकडनं एक कोणतरी जैन महामुनी, आदर आदरपूर्वक त्यांना बोलतोय, महामुनी तिकडनं जातात. त्यांना दिसतं की मुंबईत आता आपलं वर्चस्व वाढलेलं आहे, आपले एकोणीस लाख वोटर आहेत, मग आपल्याला इकडे आपला जैनचं देरासा, आपलं देरासा नाही, आपलं जिमखाना का नाही मिळत, आपला जिमखाना इकडे का नसावा? ते मुनी तिकडे मागणी करतात आणि लगेच दोन आठवड्यात राज्य सरकार त्यांना असं आंदण देतात ना, आंदण, एखाद्याला आपण वस्तू उचलली, गिफ्ट दिली, तसं ते जैनांकडे एक जितो म्हणून कंपनी आहे का संस्था आहे, जैन इंटरनॅशनल ट्रेडिंग ऑर्गनायझेशन, म्हणजे व्यापाराशी संबंधित आहे, ज्यांचा खेळाशी दुरान्वये काहीही संबंध नाही, त्यांच्या दोन आठवड्यात घशात घालतात. म्हणजे जसे सगळे महाराष्ट्रातले प्रश्नच संपलेले आहेत, आता जैनांचा उद्धार केल्याशिवाय दुसरे काय सरकारसमोर समस्याच नाही. अरे असं चालू इकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पिकं बुडाले, त्यांचं ते काय नाही, पोलिसांसाठी घरं मागतायत, किती वर्ष झाली. जे मुंबईची गृह गृहव्यवस्था सांभाळतात, गृहमंत्रीच स्व- स्वतःचे प्रश्न अजून प्रलंबित आहेत. मग एखादा कोणतरी येणार सोम्या गोम्या, तो धनाढ्य बलाढ्य म्हणून का सरकार त्याच्यासमोर लोटांगण घालणार? महाराष्ट्राचा इतिहास बघितला ना तर धनाढ्य आणि बलाढ्य असे मोघल पण इकडे येऊन गेले. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांना ह्याच इकडे अठरा पगड जातीच्या मराठी लोकांना हाताशी घेऊन सैन्य उभं केलं, त्यांना सळो की पळो केलं, अर्ध्या इकडे मुघलांना तर गाडून टाकलं. तर हे कोण आहेत? पूर्वी बघितलं तर मराठी आणि गुजराती आजपासून साधारण वीस वर्षापूर्वीपर्यंत मराठी आणि गुजराती साखरेत जसं दूध मिता दूध आणि साखर एकत्र असते तसे राहायचे. भाजपचा जसजसा इकडे प्रभाव पडायला लागला तस तसे हे जैन कम्युनिटीकडे डोकं वर काढायला लागले आणि त्याचा इकडे प्रचंड त्रास होतोय. जिकडे म्हणजे आमचं स्वतःच इकडे पाहणी आहे, आमचं म्हणजे ऑब्झर्वेशन आहे. समजा एका एखाद्या ठिकाणी दोनशे रूम असतील, दोनशे जागा असतील आणि तिकडे जैनांचं प्रमाण जर का कमी असेल, त्या कम्युनिटीबद्दल मला राग नाही आहे, अजिबात नाही, माझी बायको स्वतः दिगंबर जैन आहे, हे पहिले समजून घ्या. जिकडे त्यांची लोकसंख्या कमी असते तिकडे ते सगळ्यांशी मिळून मिसळून राहतात. थोडा त्यांचा टक्का वाढला की मध्ये त्यांचं जैनिझम समोरच्यावर लादायला सुरुवात करतात. आता गिरगावात बघितलं तिकडे वेगवेगळे टॉवर उभे राहतात, वेगवेगळे टॉवर, बरेच टॉवर आहेत, पण बऱ्याचशा टॉवरमध्ये मराठी माणसाला घरच विकत घेऊन दिले जात नाही. का? आम्ही मांसाहार करतो म्हणून. आम्ही मांसाहार आम्ही आमच्या घरात करणार, आमच्या पैशाने करणार, तो आम्ही बळजबरी तुमच्याकडे वाटी पाठवणार नाही की तुमच्या घशात घालणार नाही. हे तुमचे काय तुष्टीकरण का आणि कोण करतंय?
हे जे राजकारणी करत असतील तर त्यांनी बांगड्या घातल्या असेल तर आम्ही बांगड्या घातलेल्या नाही, ते चिरीमिरी घेऊन काय तुम्ही करत असाल ना, पण हे भविष्यासाठी घातक आहे. उद्याची येणारी पिढी ही आपल्याला विचारेल, आपल्याला नपुंसक ठरवेल, पण आम्ही शंड नाही, आम्ही बोलणार. खरं तर राजकारण्यांचं काम आहे की तिकडे का जागा विकत घेऊन दिली जात नाही. बऱ्याच ठिकाणी हिंदूंची मंदिरं <clears throat> माफ सॉरी हिंदूंची मंदिरं रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली तोडली गेली. हिंदूंची मंदिरं, गणपतीचं देऊळ, शंकराचं देऊळ वगैरे वगैरे वगैरे, ती जेव्हा नवीन टॉवर बांधले गेले तेव्हा त्या टॉवरमध्ये त्या देवळाला, त्या देवाला पण सोडला ना, देवाच्या पण जागा त्यांनी खाऊन टाकल्या आहेत. आणि ह्याच्या उलट प्रत्येक टॉवरमध्ये एक एक डेरासारखा, म्हणजे वाढती लोकसंख्या मुंग्यांसारखी लागली की वाळवीसारखी लागली, ह्यांना नेमकं करायचं काय आहे, हे आमचे बेसिक प्रश्न आहेत. उद्या उठून हे म्हणतील की आता वाळकेश्वरला आमची लोकसंख्या जास्त आहे जैनांची, उद्या चौपाटी आम्हाला द्या, चौपाटी आमच्या नावावर करा. उद्या बोलतील तेवढा जो समुद्राचा भाग तो आम्हाला देऊन टाका लगेच. तुम्ही ज्या पद्धतीने विल्सन जिमखान्यासाठी एकदम तत्परता दाखवले ना, चौदा वर्षापूर्वी इलेक्शनच्या तुम्ही बोललेलं होता की छत्रपतींचा आशीर्वाद, आम्ही तुमच्याबरोबर हे ते वगैरे, इकडे अरबी समुद्रात स्मारक उभारणार, काय झालं त्याचं? म्हणजे हे प्रश्न सगळे संपलेत, राज्यात सगळं आलबेल चालू आहे. हे करतील, हे लाठी मारतील, तिकडे फक्त पाणी. ह्या कृतीला आम्ही आक्षेप घेतोय. का ह्या संदर्भात संदर्भात आपल्या मुंबईच्या ज्या जिल्हाधिकारी आहेत आचल मॅडम, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी पण एक चांगलं वाक्य बोलले आम्हाला की खेळाची जी राखीव मैदान आहे तिकडे खेळच खेळले गेले पाहिजेत. नंतर बाकीची पुढची जी आता सोपस्कर आहेत तर ते बोलले की त्या डिपार्टमेंटला जावं लागेल, महसूल मंत्र्यांकडे वगैरे, ती आता पूर्ण आपण आखणी करतोय.
आता सध्या विल्सन जिमखान्याची परिस्थिती काय आहे आणि मुळात आता काकी चाव्या, टाळ्याच्या चाव्या, गेटच्या चाव्या आणि आतमधले पाणी, वीज किंवा माळी येतो का, किंवा कोणी तिथे शिपाई गडी, शिबंदी ड्युटीला असते का?
आत्ता जाऊन बघितलं तर अगदी तिकडे स्मशान शांतता आहे, स्मशान शांतता. मागे आता साधारण दोन महिन्यापूर्वी बघितलं तिकडे सात सात आणि आठ आठ फूट जंगली गवत वाढलेलं होतं. त्याखाली वारुळं असतात ना, मग सापाची तशी आहेत. ग्राउंड म्हटलं की ते प्लेन पाहिजे. तिकडे छोटे छोटे किल्ले असतात ना, दोन दोन चार चार पाच पाच फुटाचे मातीचे ढीग लागलेले आहेत. विभागात इकडे कमीत कमी तीन ते चार लहान लहान मुलं असतील जे क्रिकेट खेळतात, बाकीचे खेळ त्या मैदानावर राहून खेळतात. आज त्यांचा हक्काचं ग्राउंड गेलेलं आहे. एका बाजूला तुम्ही खेलो इंडिया खेलो, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही दोनशे पाचशे हजार करोडची फंड वेगळा करता, वेगळा आणता, आणि इकडे तुम्ही खेळाडूंच्या जीवावर तिकडे बोलतात ना, त्यांचा खेळायचा नायनाट करताय. मुलांनी खेळायला जायचं कुठे? विभागातले जे आमदार वगैरे आहेत त्यांचे मोठमोठे टॉवर आहेत, त्यांच्याकडे खाली पार्किंग जागा असेल तिकडे तरी मुलांना खेळायला जागा द्या. मग तिकडे तरी द्या. आणि तिकडे पूर्ण भकास झालेला आहे, भकास. आणि यात आम्ही चौकशी केली तर दोन संशयित नावं विल्सन कॉलेजच्या इकडनं म्हणतात, एक सरवैया म्हणून आहेत आणि एक मिस्सी म्हणून. त्याची कृपया चौकशी करावी. त्यांच्याशी पैशाचा फार मोठा व्यवहार झाला अशी उडती उडती बातमी आमच्या कानावर आहे. आम्ही या मुळाशी जाणार. हे ग्राउंड आम्ही या जितो ह्या संस्थेला घेऊन देणार नाही. वेळेप्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरू. त्यांच्या यशाच्या मार्गाला प्रत्येक बाबतीत आम्ही गतिरोधक उभे करू, गतिरोधक गतिरोधक. आणि यांचं जे लांगुल चालन चाललंय ना, अजिबात सहन करणार नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार.
गर्दुल्ला, चर्सी, प्रेमी युगुल किंवा काही अजून काही वेगळा संशय तुम्हाला स्थानिक स्वयंसेवक म्हणून किंवा स्थानिक स्थायिक कार्यकर्ते म्हणून संशयास्पद काही हालचाली जाणवत आहेत का? कारण एकतीस डिसेंबर जवळ आले.
आपण त्या मैदानासंदर्भातच बोलताय की
हो हो कारण तुम्ही म्हणालात की तिथे एकदम स्मशान शांतता आणि भयान अंधार रात्रीच्या वेळेस असतो, जी जाग म्हणायला हवी तसं जागल्या किंवा जागेवाला कोणीही तिथे नसतो आणि तिथे त्या तिकडे ड्युटी आवरला रात्री कोणी उभं राहत नाही गाडी, असं एकंदरीत पेट्रोलिंगची स्थिती दिसते. तर त्याबद्दल काय बोला?
यावर नक्की एवढं बोलीन, हा गिरगाव आहे. इकडे आमचे पोलीस बांधव आहेत ना, हे दिसेल त्याला ठोकतात. वाकडं काम केलं मुंबई पोलिसांच्या नादाला कोणी लागायचं नाही. आणि इकडे कोणच नसतं. इकडे त्या संबंधित विभागातले जे पोलीस आहेत, एल टी मार्ग म्हणा की गावदेवी, तर तिकडचं व्ही पी रोड मार्ग, इकडचे A C B D C B डोळ्यात तेल घालून तिकडे असतात. दिसेल त्याला दांड्याने फोडून काढतील. जर का ते नसले आणि आम्हाला जरी नजरेस पडलं, वेळप्रसंगी आम्ही काय हातात घेऊ ह्या दुष्टवृत्तीला आणि ह्या नीच वृत्तीला आम्ही तिकडे वेळेस ठो ठेचून काढू. नंतर आम्ही बघू काय होतं आपलं ते. समाजातल्या इकडच्या भ महिला भगिनी वगैरे आहेत, त्यांचं संरक्षण करणं आमचं पण तेवढंच काम आहे. मी कोणत्या पक्षाचा वगैरे हा वाद वाद वेगळा, पण मी मराठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्याकडे लहानपणापासून घरातून आमच्या संस्कार केलेले आहेत. आई बहिणीची इज्जत राखणं, त्यांचा मान सन्मान ठेवणं हे आमच्या रसात, रक्ता रक्तात आणि नसानसात भिनलेलं आहे. तेव्हा तसे तिकडे काय नसतात प्रसंग.
पण त्याची निगा राखली गेली का महानगरपालिका?
त्याचे व्हिज्युअल्स तुम्हाला मिळाले असते ना, त्याचे व्हिज्युअल्स तर कळलं असतं. तिकडे अक्षरशः जशी वारुळं उभी असतात, वारुळं, त्याप्रमाणे तिकडे आता तीन तीन चार चार पाच पाच फुटाचे असे मातीचे डोंगर आहेत आणि त्याला अशी वार वारुळासारखी भोकं पडलेली आहेत. यांनी शासनाने याचा जरूर विचार करावा. आणि तुमच्या माध्यमातून एक फक्त मी जनतेला विचार विनंती करतोय, संपूर्ण मुंबई महाराष्ट्रात आपले हातपाय पसरते प्रयत्न करतायत. घाटकोपर झालं, बोरिवली झालं, मालाड झालं, खेतवाडी झालं, वाळकेश्वर झालं, कुंभारवाडा गिळला ह्या लोकांनी. जिकडे जिकडे आता मगाशीच तुम्हाला बोललो, जिकडे जिकडे ह्यांची संख्या वाढली तिकडे हे त्यांचे नियम लादायला आणि जैनिझम लादायला सुरुवात करतात. वाहतुकीचे तीन तेरा झालेत. खेतवाडी बघा, कुंभारवाडा, प्रत्येक ठिकाणी नो एंट्रीचा सर्रास लोक आणि हे यांचेच जात असतात.
कुंभारवाड्यातली परिस्थिती सांगतो, तिकडे एका हातगाडीवर चौदाशे किलो फक्त लोखंडी सामान वगैरे न्यायचे परमिशन, सात सात आणि आठ आठ टन सामान नेतात. बऱ्याच वेळा स्थानिकांना इजा झालेल्या आहेत, पण कोणीही काहीही बोलत नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप. तर ह्या माध्यमातून आम्ही संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करतोय, तुम्ही जिथे पण राहत असाल, आत्ता तुम्ही नाही केलं, आत्ता आवाज नाही उठवला तर भविष्यात ही वेळ तुमच्या विभागावर येणार आहे. पण कायदा हातात घ्यायचा नाहीये आपल्याला, कायदा अजिबात हातात घ्यायचा नाही. मुंबई पोलिसांना सहकार्य करायचं आहे. मुंबई पोलीस आपल्यासाठी सदैव सोबतीला आहे. जो अपप्र काय दिसेल एखादा प्रसंग, सरळ लेखी तक्रार जाऊन हा येईल तो येईल तो माझा पक्षाचा येईल, हा पक्षात कोण नाही, आपणच आहोत आपले सोबती, आपण आपले शिल्पकार आहोत. ह्यात कोणताही राजकीय पक्ष येत नाही. आणि आम्हाला खरोखर लाज वाटते, हे भाजपाला असून काय काय चाललंय, काय हे काय चाललंय. तर तुम्ही स्वतः या, आपण देखील आवाज उठवू शकतो या बाबतीत. आणि आम्ही आम्ही गिरगावकर टीम आणि मुंबईतली आणि इकडची पूर्ण जनता आपल्या पाठीशी आहे, सगळेजण सोबत आहेत, आम्ही हटणार नाही. धन्यवाद.